गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. छान असं वातावरण झालंय आणि नऊ वाजल्यात. कुठं कुठं थंडीच, आमच्याकडं तर लय थंडी सुटली. दोन तीन दिवस खूप ऊन होतं, पण आता लय थंडी सुटली. नऊ वाजल्या तरी असं वातावरण झाले. आणि हे जे आहे ना, हे रोज झाडून काढावं लागतं. काल बघितलं तुम्ही, काल झाडून काढलेलं, आज आणि तेवढाच राहडा आहे. तर हे एवढं झाडून काढायचं, नंतर न कपडे हे धुवायची, गुरांचं आवरायचं. आता सगळ्या झाडांची पालवी ही म्हणजे पाला गळून जाणार सगळ्यांचा आणि नवीन पाला फुटायला सुरुवात होती. त्याच्यामुळं आता काल घर सारून काढलेलं, वाटा सारवायचा आहे. वाटा पण लय उकाणलाय, पण आता शेण ठेवायचं आणि सारून काढायचा दोन दिवस थोडा थोडा, एकदम पण होत नाही सारवायला.
आज ठेवलंय का?
नाही ठेवलं. चहा मांडलाय, ह्यांची सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या. आता म्हणलं एका एकाला चहा द्यावं. धार ही झाली आता. ठेवले, गुरांना एकदा खाया टाकले.
माझं झालं, देवपूजा झाली. परत मग आता कणिक मळली.
आता मस्त मटकीची भाजी शिजायला घातली. कोंब आलेली मटकी घातली होती काल, परवा भिजाय, परवाच टाकली असं, परवा टाकली होती.
हम्म, संध्याकाळी.
ह्यांचं नुसते वांगच करते आणि नुसतं वांगच करते आणि म्हणून म्हणलं चला आता <laughs> मटकी भिजाय टाकावं. मस्त आहे सगळं, मटकी वाटाणा हुलग आहेत त्या डब्यात, परत न हाय ते की त्यात हुलग आहे, मटके, परत न काय मूग आहे, तर मूग पण हायत.
आता जा मुलगा ती बी जाय घालायला. अगं बाया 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 बाया.
पण कसं असतं, यो चहा गेला का उतू?
बघा फक्त.
हा फक्त बघत राहा. चला तुम्हाला रवी शिंदे पण दाखवती. कवा नव
गार लागतंय. हाय हाय हाय, कुठं
ते ते त्याला
कवा नव
हाय?
गार कसं ना.
आल्यात मुंबईवरनं आल्यात, तसं तुम्हाला दाखवलं नाही.
अरे कावा चालेल का?
कवाच आल्यात पण दाखवलं नाही.
गरीबाला घेत नाही ना.
चला आता त्यांचंच.
होय आहे.
हो, गरीबाला नाही घेत.
हा.
आता कस काय कुणाकडे बघायचं?
आणि होट पण उलाय लागलेत माझं जास्त करून.
होय, कुणाकडे बघायचं आता?
<coughs> कोणाकडेच बघू नका तुम्ही.
काय नाही, रेशमाकडे बघा, रेशमा.
रेशमाकडे बघायचं. होय, बर बर. अहो चुल वराटते आमच्यात पाहुणे यायच्यात.
रेशमा हो अशी व्हिडिओ काढ.
याच्यात नाही की तुमच्यात रोजच पाहुणे आहेत का, तुम्ही तर नको नको केलंय नुसतं आणि दिसा नाही.
रेशमाचं झालं फोडलं.
की राममामा दुर्गा मामी ते रागा घेऊन
आणि रागा घेऊन आली पार, रागा घेऊन आली इथवर.
हा
सकाळ सकाळ पहाटेच फोन केलता येऊ का म्हणून, रात्री तर टच.
रागा घेऊन आम्हाला पार पांघराय लगी बापूंनी अण्णांनी तर लगी एक एक घेऊन पांघरून लगेच अण्णांनी तपली.
हा, पांघरून रेडी.
बापूंनी अण्णासाठी आणि तपल्यासाठी घेतली.
हा त्या
गार लागतंय आहे,
अण्णा
दोघांसाठी घेतले तर
गार लागतंय त्याच्यामुळं.
अण्णा अण्णाची लय माया येते, कसं काय कोण असतं.
कसं नात परत नातू सांभाळायचा ना. आता कसं ह्यांनी तर आपल्या आजीला सांभाळ,
गोटमसाठी नाही घेतली, अण्णासाठी. म्हणलं माझ्या अण्णासाठी घ्यायची.
बरोबर
अण्णा
त्यांना पण माहितीये परत ना मला अण्णा सांभाळायचा आहे, यांची काय गॅरंटी.
बरोबर आहे.
अरे अण्णा लगेच दडपून रस्त्यावर उठला सुद्धा नाही, नको लय गरम होत या.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
कोण आलं काय झालं.
हा
चला ज्ञानाच्या येण्या घालायच्या. चल बस खुर्ची बस. हा बस इथं. दोन इन्या घालायच्या तिच्या. रेमनानी का बटनाने? बटनाने वय. बऱ्याच दिवसात तिला इन्या घालाय ध्यान झाले आता कामाच्या टायमिंगला गडबडीत. तेल लावल्यापासून केस बघा किती ही झाले, नाही तर लय तांबडी होती. तिला तसलं तेल आणलंय ना, महाभुंगराज तेल तिला लावतो ना. केस कसली दाट आहेत बघा हो का, हात सुद्धा शिरायची पंचायत. केस काय वाढायना हे व्हायना. तेल लावल्यापासून तरी वाज बरी झाल्यात, नाहीतर पार घोड्याचा शिपूट तरी बरा. प्रसाद आलाय काय? चल चला ह्याच्या इन्या घालते. सकाळ सकाळ ऊस तोडायचा. ऊसाची लागण केलेलं तुम्ही तर बघितलं, त्या लागणीतला ऊस शिल्लक राहिला. मग कुठं टाकून द्यायचा, बेणं एकात आणलं होतं. मग म्हणलं चला आता ही गुरांना टाकूया तोडून. कपडे आणून टाकले तो का त्या दगडा, ती धुवायच्या ती. तर ऊस तोडायचा म्हणलं की गुरं लागली वरडायला. त्यांना वाटतंय चला काहीतरी नवीन खायला आणलेलं दिसतंय हिने. आणि हे बुरकुंड पण आणल्या ती मकची चुलीत, बाहेरच्या चुलीला पान तापायसाठी लागतात ना. बापू वजा आणलंय बापूंनी, हिरव्या मकवानासहित टाकले या. पण आता सगळं ओली ओली टाकावं लागतंय. मग ऊस तोडण्या वाचून राहिलाय. काल कधी आणून टाकलाय, काल पण मला टायमिंग नाही मिळाला तोडाय. म्हणलं आज आता सकाळ सकाळ तोडा आणि नंतर न धुणं धुवा. चला कसा वाटला एक छोटासा व्हिडिओ तुम्ही सांगा कमेंट करून, लाईक करा. राहिल्याने सबस्क्राईब करायचं पण राहिल्यात बरेच जण, त्यांनी पण करून घ्या. तो कोंबडी लागली वारडा त्यावर तात्पुरतं ह्यांना उलीचं ही ओलं मकवान टाकते थोडंसं, वरडायची नाही ते, नाहीतर आका ऊस तोडस तर वर वराटते. थोडंसं म्हणून टाकावं म्हणलं. सकाळपासनं काय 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 सारखं सगळं उरकावं लागतंय पटापटा. तरी आज नाही जाणार रानात. हाय आजच्या दिवस नाही जायचं, आजच्या दिवस भिजवायचं या वांगी आणि गिनीवर. बघू आता तरी आणि कसं होतंय. पाणी तर चालू झालंय, मोटर चालू झाली म्हणजे लाईट आली आता. एक पाच मिनटं झाली लाईट पण आलेली. असू द्या सगळ्यांना बाय, शुभ सकाळ.